भेंडीची भाजी पाहिजे.
कोथिंबीर थोडीशी पसरली आणि आता मस्त दिसायला लागली भाजी.
म्हणजे
केक झालेला आहे तयार आणि नेहमीप्रमाणे बिघडला आहे केक. मला काय केक चांगला करा येत नाही. प्लेट घेऊन आला इकडे केक खायला. <laughs> वडगा आणलंय, वाडगच घेतलंय केक खायला. नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सकाळची वेळ आहे आणि ब्लॉगला सुरुवात मी आत्ता केलेली आहे. पाठीमाग गॅलरीचा व्ह्यू आहे, दिसत नाही काय,
या तुम्हाला अभ्यास दाखवते
डार्क उजेड पडतोय, तर तुम्हाला बाहेर जाऊन दाखवते.
माझा अभ्यास
इकडून पाठीमाग गॅलरी आहे आणि पुढं दरवाजा आहे, पुढं वेगळाच व्ह्यू आहे.
हो.
काय?
आमचा अभ्यास दाखवते या.
अभ्यास बघा अभिज्ञाचा. त्याआधी तुम्हाला झाडं दाखवते. भाजी फुलं आलंय शेवंतीचं. परवा आषाढी एकादशी दिवशी मी फुलं काढली होती, पाच सहा फुलं आलेली. काय आणि गोलूची चप्पल थांबली दाखवूया. आणि गोलूला ही चप्पल नवीन आणलेली आहे. गोलूचा हट्ट होता की त्याने चप्पल दाखवायची त्याची. झालं कसं म्हणा आता झालं.
माझा अभ्यास.
आणि अभिजाचा इकडे अभ्यास बघा. काय काय काढले सांग की.
A B C. अजून अजून आहे दाखव. मला नवीन बॅग पण आणले.
नवीन बॅग गोलूला आणली होती. गोलूपेक्षा बॅग मोठी दिसायला लागली म्हणून ती बॅग अभिनयला दिली आता. तर अभिनयला पण मोठीच होती बॅग.
बघा माझं चित्र चित्र काढणार आहे आता मी. आणि बघा माझं चित्र. इकडे येऊन बस.
दिसतंय की इकडून?
नाही दिसत उलट. नाही,
छान काढलंय चित्र. तर आता सकाळची स्वयंपाक मी करणार आहे. हा, असू दे.
बघा.
हा, आज करणार आहे पांढऱ्या वाटाण्याची भाजी. तर हे वाटाणे रात्री भिजवून ठेवले होते मी.
बघा की अजून आहे अभ्यास या.
आता हे कुकरला लावून उकडायचे आहेत वाटाणे.
आणि मला अजून पुस्तकं दाखवायची त्यांना.
कुठे आहेत पुस्तकं?
पुस्तकं दाखवायचे दाखले.
आता वाटाणे कुकरला लावलेत मी, आत्ताच ठेवलाय कुकर गॅसवर. तर आम्ही काल लेमन टी मागवलाय, तर लेमन टी आजपासून प्यायचा आहे. चहा बंद केलाय सगळा. तर असा लेमन टी आहे, एवढा भारी वास येतोय. तर एक चमचा टाकायचा आहे पाण्यामध्ये. तर आधी एक एक कप करून दिलाय, आता माझ्यासाठी मी करायला लागलेले.
एक चमचा टाकायचा आहे ना हो. मुंगी पडल्या काय नाही. हम्म. चमचा काय नाही मध्ये. काय नाही. तर आता हे उकळायचं आहे गॅसवर ठेवून. आजपासून नवी सुरुवात लेमन टी पासून. कसा येते? घंटाडा छान येतोय, छान. आता 10 मिनिटं झाले असेल ठेवून. तर आता हे उकळायचं आणि उकळल्यानंतर यात मध टाकून पिऊन घ्यायचं. आता इकडं लेमन टी उकळायला लागलेला आहे आणि बाहेर असा मस्तपैकी पाऊस पडायला लागलेला आहे. व्हिडिओमध्ये काय दिसत नाही पाऊस, पण पाऊस पडतोय बाहेर. मस्तपैकी उकळतोय. आज पहिल्यांदाच मी ट्राय करणार आहे लेमन टी. तुला पण प्यायचं आहे? बर.
4-5 मिनिट उकळ.
तुझे फोटो किती आहेत? मोज बरं फोटो. 1, 2, 3, 5. 5 आहेत. इकडे किती आहेत? होता नाही कलर, बाद झालं.
चमच्याने घे की.
थांबा की मध काढल्यावर. आता मी मध टाकते. मध आहे बघा ह्याच्यात. तुलसी मध आम्ही मागवलाय. जास्त झालं काय मध? जरा लय झाला. चहा कमी आणि मध जास्त झाला. काय पाहिजे सांग की जरा, देते. कोण सुद्धा वाया घालवून द्यायचा नाही.
वायाचं कुठं काय त्यात असतंय ना अर्क त्यात.
कसला वास आला वाटत त्याचा. बस.
आता वाटाणा शिजतोय तोपर्यंत मी देवपूजा करून घेते. देवपूजा अजून करायची राहिलेली आहे. तर आमच्या झाडाला काल फुल उमललं होतं जास्वंदीचं. जास्वंदीचं फुल काल घातलेलं आहे, तर अजून सुकलं नाही बघा. आणि शेवंतीची फुलं बघा ती अजून आहेत, परवा दिवशी काढली होती मी.
मी देऊन आलो बाबा.
देवपूजा झाल्यावर वाटाण्याची भाजी केली, रस्सा भाजी वाटाण्याची. आणि इकडं वांग बटाटा मी मिक्स करून भाजी केली आहे सुकी. तर आता हे झाकून ठेवणार आहे. चटणी मीठ घातलेलं आहे, फक्त शेंगदाण्याचं कूट नाही टाकलं. झाकून ठेवूया. आणि इकडं भात पण होत आलाय. कणिक मळून झाली आणि गोलू बसलाय कणकी बरोबर खेळायला. तर सगळं ठेवलंय समोर, गॅस मी खाली घेतलेला आहे आणि खाली बसून चपात्या करणार आहे. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी एक वेगळ्या पद्धतीनं चपाती करून दाखवणार आहे, जी पुरणपोळीसारखी टम फुगते. तर चला, कणिक तर मी आपले रेग्युलर पद्धतीनंच मळलेले आहे. यात काय वेगळं कणिक मळायची का, म्हणजे वेगळ्या पद्धतीने कणिक मळायचं नाही ह्यात. आपण रेग्युलर जी मळतो तशीच मळायच्या कणिक. चपातीचा गोळा घेतलेला आहे करायला. एवढं लाटलं की तेल लावायचं आणि फक्त असे आपण पुरणपोळीला उंडा भरतो तसं भरून भरून घ्यायचं आहे. या पद्धतीनं उलटन तिथं वर आहे घे. असं करून लाटून घ्यायचं आहे. चपाती कशी फुगली बघा पुरणपोळी सारखी.
मला चपाती भाजी दे.
माझा मगाशी स्वयंपाक करून झाला आणि नाश्ता पण झालेला आहे, सगळं आवरलेलं आहे किचनचं. आणि अभिज्ञानं मला म्हटली की मला अंड्याची भाजी खायची आहे, तर मला अंड्याची भाजी आत्ता जेवायला दे. तर मी अंडी घालत होती दोन, ती अंडी उकडलेली आणि त्याची भाजी करायला लागलेली आहे. तर तुम्हाला दाखवते त्याची कृती काय काय केलेली आहे.
तर इकडं मी तेलामध्ये मसाला भाजायला ठेवला आहे. तर या मसाल्यामध्ये कच्चा कांदा, खोबरं, लसूण, कोथिंबीर, टमॅटो, आलं एवढं सगळं घेतलेलं आहे आणि ते पण सगळं कच्चं, भाजलं नाही काही सुद्धा. तर आता हे चांगलं तेलामध्ये भाजून घेऊया आपण आधी. आणि इकडं दोन अंडे शिजवून घेतले. दोन अंडे शिल्लक राहिली होती घरात, त्यामुळे दोन अंडे ठेवलेत. आणि यांचा चाललाय खेळ आता, लपाछपी खेळायला आलेत घरात. तर आता भाजी झाली की आम्ही त्याला जेवायला देणार आहे आणि मी माझी बाकीची कामं करणार आहे. तर 9:45 झालीत आणि शाळेत पण जायचंय सोडायला, 10:30 शाळेत जायला लागतंय. आणि चांगला चांगला मसाला भाजलेला आहे. ह्यात आपण काळं तिखट टाकूया. एक चमचा टाकते, कारण की अभिज्ञा खाणार आहे, लय तिखट नको करायला. आता अंड्याची भाजी तयार झालेली आहे. अभिज्ञाला मी जेवायला देते आणि माझी कामं आवरते. तर चला, थोड्या वेळानं भेटूया. तर अशी मस्त अशी अंड्याची भाजी झालेली आहे. थोडीशी तिखट केलेली आहे, त्यामुळं अशी दिसते. कोथिंबीर थोडीशी पसरली आणि आता मस्त दिसायला लागली भाजी. मग अशी कोथिंबीर पसरली नव्हती, त्यामुळे कसं तरी दिसत होती. आता कसा लुक आलाय बघा कोथिंबीर पसरल्यावर. तर सकाळच्या स्वयंपाकानंतर मी डायरेक्ट 5:30 वाजता व्हिडिओ शूट करते. सकाळी स्वयंपाक केल्यानंतर जेवण झाले आमची, नंतर शाळेचं आवरलं सगळं, शाळेत सोडून आली, नंतर बाकीची कामं आवरली. तर आता व्हिडिओला मी सुरुवात करते. तर आता 5:30 वाजले त्यांना अभिज्ञा शाळेत मी घरी आणलेलं आहे आणि ती म्हटली मला ओरिओ बिस्किटचा केक खायचा आहे. तर मी केकची तयारी केलेली आहे, ओरिओ बिस्किट केकची. तर तुम्हाला सांगते काय काय घातले केकच्या साहित्य, म्हणजे केक करायला काय काय साहित्य घेतले ते दाखवते. आता इथं मी सगळी तयारी करून ठेवलं, बॅटर तयार करून ठेवलेलं आहे. फक्त हे सेट करत ठेवायचं आहे, हे बेक करत ठेवायचं आहे. चला, आता केकचं बॅटर मी या डब्यात भरलं आहे. छोटासा डबा आहे, एवढा साईजला जेवणाचा डबा आहे अभिज्ञाचा. सगळं व्यवस्थित केलेलं आहे आणि आता हे मी बेक करत ठेवते, त्याच्यावर ताट झाकून ठेवते. केक झालेला आहे तयार आणि नेहमीप्रमाणे बिघडला आहे केक. <laughs> मला काय केक चांगला करा येत नाही, त्यामुळं मला केकची रेसिपी मला विचारू नका कोणी सुद्धा. ही प्लेट घेऊन आला इकडं केक खायला. <laughs> वाडगा आणलंय, वाडगच घेतलंय केक खायला. तर केक बघा असा निघलाय आणि पोरं खायना ते केक. <laughs> हे खा की, नको म्हणाले ते खायला.
आमच्या गोल्याला काही चव कळत नाही, त्यामुळे गोळ्या खात बसले की. चांगला नाही का? चांगला लागतोय ना? फक्त फुगला नाही आहे नाही.
गोळ्या.
तर केक झाला आणि केक बिघडलाय नेहमीप्रमाणे. तर मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.